आज या ठिकाणी शिवाजीनगर पोलीसच्या वतीने शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आता येऊ घातलेल्या गणेशोत्सव सणाच्या अनुषंगाने जेवढे मंडळ आहेत, गणेशोत्सव मंडळ, त्यांची आज या गुजराती हॉलमध्ये मीटिंग आयोजित करण्यात आली होती. सदर मीटिंगकरता नगरपालिका, फायर ब्रिगेड तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. प्रत्येकाने गणेश उत्सव मंडळ कसा साजरा करावा आणि शांततेत साजरा करावा या अनुषंगाने सूचना दिलेल्या आहेत. त्यामध्ये महत्त्वाचा विषय असे होते की कोणत्याही गणेशोत्सव मंडळाने डीजे याचा अजिबात वापर करायचा नाही आहे. जी नॉईज लेवल ठरवून दिलेली आहे त्याच्यापेक्षा जास्त आवाजात कोणत्याही प्रकारचं साऊंड लावायचं नाही आहे. मिरवणुका अतिशय शांततेत करायच्या आहे. जास्तीत जास्त स्वयंसेवक नेमून लोकांना त्रास होणार नाही अशा पद्धतीनं मिरवणुका काढायच्या ह्याबाबत सूचना दिलेल्या आहेत. तसेच मंडप जे घालणार आहेत ते कोणत्याही कुणालाही अडचण होणार नाही या पद्धतीने आणि प्रॉपर परमिशन घेऊन मंडप घालतील अशा सूचना दिलेल्या आहेत. त्याच्यानंतर जे मंडप घालणार आहेत त्याची काळजी घेण्यासंदर्भात तसेच त्या ठिकाणी CCTV लावण्यासंदर्भात सूचना दिलेल्या आहेत. तसेच मंडळामध्ये कोणताही आगीसारखा प्रकार होऊ नये म्हणून फायर ब्रिगेड, त्याच्यामध्ये मग पाण्याची व्यवस्था असेल किंवा रेती असेल किंवा फायर फायटिंग सिस्टम असेल ह्या लावण्यासंदर्भात व मंडपामध्ये त्यांचे स्वयंसेवक 24 तास हजर राहतील अशा प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत. आणि हा गणेशोत्सव मंडळ अतिशय शांततेत, मंगलमय वातावरणात व भक्तिमय वातावरणात होईल अशा पद्धतीने सर्वांनी सर्व नियमाचे काटेकोरपणे पालन करण्याबाबत या मीटिंगमध्ये सर्वांना सूचना देण्यात आलेल्या आहेत.